दादा नमस्कार.
पाटील साहेब नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
कश कशात? <laughs> चला, बढिया बढिया.
एकदम छान, एकदम छान.
तुमच्याशी बोललो म्हणजे बा खूप बरं वाटतं. <laughs> म्हणजे
<laughs> तुमचं जोरात आकाशचं दिसतंय काम तुमच्या मार्गदर्शनाखाली.
एक नंबर. आता आज आम्ही निघालो आता अमरा आज काय करू, आजपासून सुरू केले अमरावती विभागाचे दौरे.
अच्छा, व्हेरी गुड.
आता आज आज आम्ही घेतो तीन तालुके घेतोय आणि जमलंच तर अकोट अकोट भागात जातो, अकोल्यामध्ये. हा, आणि आता म्हणजे तीन, आता दोन दिवस सुट्ट्या आहेत, तर दोन तीन दिवसामध्ये आम्ही म्हणजे जवळपास अ, ए- ए- दोन एक दोन जिल्हे करून घेतो, म्हणजे अमरावती इथले काही तालुके आणि काही अकोल्यातले तालुके.
अरे वा वा वा, छान. अरे वा, व्हेरी गुड.
हो, आणि मग सोमवारी मंगळवारी मग जमलं तर वर्धाला एक राऊंड मारून येतो. आमच्या म्हणजे खास सेलू तालुकामधलं काही लोक आहे आमची, मला चला येतो म्हटलं मी.
होय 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 होय.
आज असे सुरू केलं आजपासून. आकाश सोबत आहे माझ्या आता आणि बाकी आ- कार्तिक वगैरे अक्षय सर सोबतच आहे.
अरे वा, छान छान छान.
चला म्हटलं सोबत जाऊ.
हो हो हो.
आणि असे सकाळी
जरांगे पाटलांची भेट घेतली.
अ, झाली भेट झाली का?
हो.
चला बरे.
आणि तिथं योगायोगानं नारायणराव कुचे आमदार आले होते अंबडचे.
हो, आपले अंब अंबडचे अंबडचे अंबडचे.
मग ते येऊन गेले होते.
अच्छा.
मग त्यांनी ते आमदारांना कुठे आहेत ते वापस बोलवा म्हणले.
हा हा हा
मग त्यांना वापस बोलवा म्हणल्यावर त्यांनी फोन केला. मग ते जरा दूर गेले होते वाटतं.
हा हा हा
मग त्यांच्या फोनवरनं ते नारायण कुचे आमदार साहेबांना फोनवर बोलणं झालं.
हा.
त्यांनी म्हणलं ते पत्र पाठवा, मी मंगळवारी बोलतो मुख्यमंत्री महोदयांना आणि यांना कायमस्वरूपी रोजगार द्यायला लावतो, बस.
हा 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 हा.
आम्ही कसं करायचं ते करतो.
अच्छा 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 अच्छा.
अगोदर म्हणले लावतो.
हा.
मी म्हणलं मुदतवाढ नको आम्हाला, आम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे.
ओके. अच्छा अच्छा अच्छा.
याविषयी मी मंगळवारी बोलतो म्हणले. त्यांनी लेटर पाठवा म्हणले, ऐकून घेतले सगळं.
Okay okay.
आणि आता जरांगे पाटलांनी सांगितले म्हणल्यावर तर आम्हाला ऐकावंच लागते म्हणले.
ठीक आहे ठीक आहे. Okay okay okay.
म्हणजे एकूण एक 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 पावला आपण पायऱ्या चढतच जातोय.
आणि परवाला माझी अ, गिरीश महाजनांची भेट झाली.
बर बर बर.
माझे माझा जे काही जलसंपदाचा विषय होता, माझ्या अ, भाग मतदारसंघातल्या धरणाचे सहा करोड रुपये थकले होते, तर मी त्यांची वेळ घेतली होती आणि त्यांच्या सेवा सदनला बंगल्यावर भेटलो.
होय होय.
तर माझं मग ते कामही झालं, ते लगेच त्यांनी लगेच ते प- पैसे आता आज उद्या रिलीज होऊन जाते, काही अडचण नाही. पण बो- जाता जाता बोलताना मी त्यांना म्हटलं, साहेब आम्ही उपोषणासाठी उपोषणाच्या वेळेस आम्ही आलो म्हटलं, आम्ही बालाजी पाटील चाकूरकर, अजून निर्णय झाला नाही. तर ते बोलताना असं बोलताना मला असं एवढं बोलले की कार्यकाल वाढणार आहे असं बोलले, कार्यकाल वाढेल असं बोलले.
हा हा. हम्म. अच्छा,
म्हणजे असे शब्द त्या तोंडून निघाले, कार्यकाल वाढेल म्हणून.
ठीक आहे ठीक आहे.
अं, मला ठीक आहे, आता काय तर ते त्यांना माहीत, पण चला ते सक
नाही बघू आता, हे फक्त उगाच कार्यकाल वाढवून त्यांनी आपणाला वेळ काढूपणा घेणार.
हा, वेळ काढूपणा घेणार असं असं असं.
तोपर्यंत त्यांना त्याच्यावर अभ्यास करायला पण वेळ मिळेल ना.
ना, हा हा विशेष विशेष नाही, विशेष, बरोबर आहे, बरोबर.
बघूया आपण आता तो विषय कसा करता येईल तसं जरा.
चला, काय हरकत नाही. आपलं एकोणीसचा आता बोंबाबोंब आंदोलन चांगल्या जोमात घेऊया. काही विषय नाही, ते चांगल्या पद्धतीने ना.
नक्कीच, खूप मोठा प्रतिसाद आहे साहेब. मी आता संभाजीनगरला पोहोचतोय, आता पत्रकार परिषद आहे चार वाजता.
ओके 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 चालते चालते चालते.
यस यस संभाजीनगर जिल्ह्याची मीटिंग आहे आता दोन वाजता.
ओके, बढिया बढिया, छान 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 छान.
यस यस हो thank you.
ठीक आहे, ओके, धन्यवाद, Thank you.